साहेबांनी आम्हाला बघितलं आणि साहेब डायरेक्टली आलेले आहे लातूरवरून. लातूरचे साहेब आलेले आहे. बघा लोक कुठून कुठून येतात. आपण पुण्यामध्ये राहून फक्त आपण म्हणतो की आम्हाला इथंच पाहिजे, तिथंच पाहिजे. साहेब आले, साहेबांना कसा वाटला प्लॉट त्यांचा परिचय आपण घेऊ आपल्या या चॅनलवरती. साहेब, तुमचे सहर्ष स्वागत आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू.
जय पुणेकरे, मी लातूराहून आलेला आहे. तरी मला हा पॉइंट सुंदर असा वाटला. माझ्या फॅमिलीला हेडू कॉल करून हा पॉइंट दाखवलेला आहे. शंभर टक्के मी खरेदी करणार ह्या चार दिवसात मंडळी. आणि हा पॉइंट असा आहे की जगातल्या सुंदर कुठेही गेलं असलं वातावरण कुठं पुण्यामध्ये भेटायचं नाही, म्हणून हा पुणेकऱ्याचा आम्हाला लाभ भेटलेला आहे. तरी आम्ही भविष्यामध्ये ह्या पॉइंटवर करोड रुपयाची प्रॉपर्टी बनविणार आहोत. आता आपल्याला काही वाटत असं लांब लंबा तरी काहीच नाही, भविष्यामध्ये चार वर्षात असा सुंदर सुंदर होणार आहे. खरं पुणेकऱ्याचं आपण अभिनंदन करू आणि मला प्लॉट दाखवल्याबद्दल ह्याचा आभार आहे. आम्ही खरं शंभर टक्के आज संध्याकाळी मी त्याला सौदा करून सौदा चिठ्ठी देणार आहोत. आणि एवढं.
स्वागत स्वागत आहे तुमचा, स्वागत आहे तुमचा.
अहो कुठे आहे, कुठे आहे कासिम भाई, कुठे आहे स्वागत, कुठे करताय स्वागत तुम्ही?
मंडळी, नवीन प्लॉटिंग सुरू झालेली आहे आणि अगदी कमी भावामध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे.
स्वागत आहे.
म्हणून म्हटलं की स्वागत आहे. शाहिद भाऊला पण माहिती आहे की नवीन काय आहे, जुनं काय आहे, सगळं काय तुमच्यासाठी हे प्लॉट वरती आलेलं आहे. हे प्लॉट तुम्ही बघू शकता त्याच्यामधले गेलेले, पण तुम्ही थांबले तर तुम्हाला नवीन प्लॉटिंग दाखवणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर असे प्लॉट शिल्लक आहे जे तुमच्यासाठी चिल्लर भावामध्ये आम्ही घेऊन आलेले आहे. पण त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार, माहिती घ्यायला लागणार. नवीन आले असाल तर सबस्क्राईबचा बटन पण दाबायला लागणार, बेल आयकॉन घंटीला पण तुम्हाला टच करायला लागणार, कारण की व्हिडिओ पोहोचणं, माहिती पोहोचणं गरजेचं आहे तुमच्यासाठी. आज आपण जिथं थांबलेलं आहे हे तुम्हाला दिसतं, पण भविष्य इथंच असणार आहे. इन्व्हेस्टमेंट करा किंवा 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 इकडं बंगला बनवा किंवा इंडिपेंडेंट रो हाऊस बनवा, सगळं काही तुमच्यासाठी इथं दडपलेलं आहे. कारण की पुण्यापासून फक्त किती असणार आहे. व्हिडिओ बघा मंडळी, संपूर्ण माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel आहे. आज तुमच्यासाठी इथं इथं नाही दुसरीकडे असणार आहे. पण हा जो प्लॉट आम्ही दाखवत आहे, तुम्ही जुना व्हिडिओ गॅलरीमध्ये गेला असाल, तिकडं बघितलं तर तुम्हाला हे प्लॉट पण दिसणार आहे. पण तुम्हाला इथं पण प्लॉट पाहिजे असेल तर इथं पण शिल्लक आहे, दुसरीकडे जे आहे दुसरीकडे पण शिल्लक आहे. बघा नंबर जे आहे तुम्हाला दिसत असाल तर नंबरचा फायदा नंतर तुम्हाला उपयोगी होणार आहे. आता कॉल नका लावा, आता गडबड करू नका. संपूर्ण माहिती तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं थोडस प्रयत्न केलेला आहे आणि तेच प्रयत्न साहेबांनी आम्हाला बघितलं आणि साहेब डायरेक्टली आलेले आहे लातूरवरून. लातूरचे साहेब आलेले आहे. बघा, लोक कुठून कुठून येतात. आपण पुण्यामध्ये राहून फक्त आपण म्हणतो की आम्हाला इथंच पाहिजे, तिथंच पाहिजे. साहेब आले, साहेबांना कसा वाटला प्लॉट त्यांचा परिचय आपण घेऊ आपल्या या चॅनलवरती. साहेब, तुमचे सहर्ष स्वागत आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज.
जय पुणेकरे. मी लातूराहून आलेला आहे, तरी मला हा पॉइंट सुंदर असा वाटला. माझ्या फॅमिलीला हेडू कॉल करून हा पॉइंट दाखवलेला आहे. शंभर टक्के मी खरेदी करणार ह्या चार दिवसात मंडळी. आणि हा पॉइंट असा आहे की जगातल्या सुंदर कुठेही गेलं असलं वातावरण कुठं पुण्यामध्ये भेटायचं नाही, म्हणून हा पुणेकऱ्याचा आम्हाला लाभ भेटलेला आहे. तरी आम्ही भविष्यामध्ये ह्या पॉइंटवर करोड रुपयाची प्रॉपर्टी बनवणार आहोत. आता आपल्याला काही वाटत असं लांब लंबा बरी काहीच नाही, भविष्यामध्ये चार वर्षात असा सुंदर सुंदर होणार आहे. खरं पुणेकऱ्याचं आपण अभिनंदन करू आणि मला प्लॉट दाखवल्याबद्दल ह्याचा आभार आहे. आम्ही खरं शंभर टक्के आज संध्याकाळी मी त्याला सौदा करून सौदा चिठ्ठी देणार आहोत आणि एवढंच बोलतो.
साहेब, तुम्हाला कसं वाटलं?
जय हिंद.
म्हणजे सुंदर वाटलं.
सुंदर असं वाटलं, सुंदर वाटलं.
साहेब, तुम्ही कुठून आलेले
मी लातूराहून आलेला आहे.
आणि तुम्हाला का म्हणजे तुम्ही काय करता, तुमचं कार्य काय आहे, म्हणजे काम काय आहे, धंदा?
माझा कार्य मा मी माझा ट्रान्सफर आहे गाड्याचं, तर माझा सो छोटा रो हे आहे धंदा, म्हणून मी छोटी प्रॉपर्टी बघायला आलेला आहे.
गाड्यांचा ट्रान्सफर आहे. हम्म बिलकुल. आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. इकडचं रेट पण बघितलं, तुमच्या बजेटमध्ये आहे.
माझ इथले मला पुण्यामध्ये राहू शकत नाही मी स्वतःच घेऊन, म्हणून इथं आलेला आहे.
बिलकुल.
इथं माझ्या बजेटमध्ये बसणार आहे.
आणि पुण्यामध्ये साहेब झोपडपट्टीमध्ये तर झोपडपट्टीमध्येच भेटणार आहे. तुम्ही एक करोड पण खर्च केलं तर झोपडपट्टीच्या बाजूला ती बिल्डिंग भेटू शकते.
अगदी बरोबर आहे.
हा,
इथं निसर्ग बघा तुम्ही, पहिलं निसर्ग बघा, पहिलं हा पॉइंट पॉइंट बघा.
निसर्ग बघा मंडळी, हे प्लॉट बघा. हा
इथून आपल्याला अडीच किलोमीटर नगर हवे आहे.
बिलकुल.
माझं गाव ह्या रोडवर मला जायला सोपं पडतंय.
हम्म
आणि इकडून कसं आहे, इथं मेट्रो आमच्या मेट्रो येणार आहे.
जवळ येणार आहे. हा,
आणि इथं लोकप्रिय खासदार अमोल कोल्हे दादांनी आश्वासन दिलेलं आहे, इथं मेट्रो आणि अठरा फूट
अठरा पदरी रस्ते.
अठरा पदरी रस्ता होणार आहे.
हा
म्हणून मला इथं आनंदाचं सुंदर घर वाटत आहे, घर करा वाटत आहे.
बिलकुल.
म्हणून मी
आपल्या आपल्या जी येणारी पिढी, आपले पोरं बाळ आहे, त्यांच्यासाठी स्वर्ण संधी आहे का नाही?
आपली पिढी शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे. हे स्वर्ण संधी आहे म्हणून मी हा आमच्या मित्रासंग येऊन मी आज इथं खरेदी करणार आहे. माझ्या पूर्ण फॅमिली आता हेडूकाल दाखिला. माझ्या बायकोला म्हणली की ऐंशी टक्के नाही शंभर टक्के घ्या खरेदी करून. जय महाराष्ट्र. तुम्ही आणल्याबद्दल अभिनंदन तुमचं.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद. बिलकुल. बघा, हे होते लातूरचे साहेब आणि त्यांनी जे बोललं, त्यांनी जे सांगितलं, जी माहिती, बघा आपण काय बनावटी कलाकार आणत नाही दुसऱ्यांसारखं. आपण जे आणतो ते रिअल रिअल इस्टेट तुम्हाला दाखवतो. वाटलंच तर व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन हा प्लॉट बघू शकता. एक सहा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये हा प्लॉट दिसणार आहे. त्यावेळेस सगळं मोकळं होतं. आज कित्येक तुम्हाला नेम प्लेट दिसतात, लोकांनी खरेदी केले, लोकांचे सात बारा झालेले, पण ह्याच्यामध्ये पण काही शिल्लक असणार आहे ते तुम्हाला देणार आहे. आणि तुम्हाला ह्या प्लॉट बद्दल माहिती पाहिजे असेल, तुम्हाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल किंवा व्हिजिट करायचा असेल तर तुम्ही येऊ शकतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये किंवा वरती नंबर दिसत आहे तुम्हाला. मंडळी विश्वास करू शकतात. इथं जे आहे अठरा पदरी रस्ता आहे. चौक बघा तुम्ही, या चौकामध्ये एखादा दुकान होऊ शकतो, शंभर टक्के एखादा शॉप होऊ शकतो. इथं हे बघू बघू शकता, या साईडला पण एखादा शॉप होऊ शकतो आपल्या प्लॉट. आपण बघू शकता. एखादा छोटा मोठा व्यवसाय आपण या प्लॉट वरती करू शकतो. मंडळी बरेचसे असे जे आहे बिझनेस किंवा व्यवसाय हे या साईडला आरामशीर करू शकतात. तुम्हाला दिसते ती शेती, पण ती शेती राहणार नाही. तिथं पण एक दिवस तिथं सोसायटी येणार आहे आणि राहिल्याशिवाय आल्याशिवाय ती राहणार नाही. मंडळी सगळं काय तुम्हाला समोर बघा, समोर बघा तुम्हाला एम I D सीचा परिसर दिसत आहे. हे एम I D सीचा परिसर आहे. हे समोर तुम्हाला नगर रोड दिसत आहे. हे समोरच तुम्हाला हे प्लॉट दिसत आहे आणि या प्लॉटला तुम्ही बघू शकता नेम प्लेट सुद्धा तुम्हाला दिसत आहे, कारण की हा प्लॉट विकला गेलेला आहे. काही प्लॉट शिल्लक आहे इथं. आणि इथं या, इथं या, या चौकाला बघा तुम्ही, हे चौक तुम्ही बघू शकता. या चौकामध्ये मी उभा आहे. बघा हे किती पदरी रस्ता, किती पदरी नाही, किती फुटाचा रस्ता आहे. अहो अठरा फुटीचा रस्ता आहे. तुमच्या समोर चक्क अठरा फुटाचा रस्ता आम्ही तुमच्या समोर आणलेले. बघा सगळ्याचे नेम प्लेट तुम्हाला दिसत आहे. वेगवेगळे नावाचे नेम प्लेट आहे, वेगवेगळे नावाचे सगळे जाती धर्माचे लोक इथं इकडं घेतलेले त्यांनी प्लॉट. असं नाही की एकच धर्माच्या माणसाने घेतला असं नाही मंडळी, वेगवेगळ्या धर्माच्या लोकांनी इथं घेतलेले. कारण की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, आपण पुण्यामध्ये राहतो आणि पुण्याची संस्कृती तुम्हाला तर माहिती आहे. पुण्यामध्ये सुशिक्षित लोक राहतात, सज्जन लोक राहतात आणि त्याच्यामधले तुम्ही पण आहे. मंडळी मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. शाहिद भाईला मी आमंत्रण करतो. शाहिद भाई तुम्हाला तपशीलनी इकडची माहिती देणार आहे. तुम्ही थांबले त्याच्याबद्दल खूप आभारी आहे तुमचा, खूप मी धन्यवाद करतो. शाहिद भाऊचं पण थोडंसं ऐका. शाहिद भाऊ तुम्हाला इकडची डिटेल देणार आहे, इथं कुठले प्लॉट शेष आहे आणि बाजूलाच बाजूला पण प्लॉट मौजूद आहे, ते पण प्लॉट तुम्ही बघू शकतात. शाहिद भाई तुम्ही येऊ शकतात.
ये भी फोटो
स्टार्ट.
इसको फोटो ना.
और.
धन्यवाद कासिम भाई, तुमचं स्वागत आहे आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबर लोकांचं पण स्वागत आहे आपल्या या Pune Property Views चॅनलवरती. आणि आम्ही तुम्हाला जे सुरुवातीला घेऊन येतो की सुरुवातीलाच जेव्हा हे प्लॉटचं डेव्हलपमेंटचं काम चालू होतं त्या टायमाला सुद्धा आम्ही आलो होतो, या प्लॉटचा व्हिडिओ काढला होता. या प्लॉटचा व्हिडिओ काढून भरपूर लोक तासगाववरून, कराडवरून, कोल्हापूरवरून, मुंबईवरून भरपूर लोक आले, काही पुण्यामधूनच आले. तर इथल्या लोकांनी येऊन जेव्हा हा प्लॉट बघितला, जेव्हा डेव्हलपमेंट सुरू होतं तेव्हा ह्या प्लॉटची किंमत फक्त चार लाख रुपये हा गुंठ्याचा होता आणि चार लाख रुपये गुंठ्यामध्ये एक लाख रुपये डाऊन पेमेंट करून सुलभ हप्ता भरायचा होता. तर भरपूर लोकांनी, आता हे तुम्ही सगळे नाव नावं बघत असाल प्लॉटवर, तर प्रत्येक प्लेटवर तुम्हाला नाव दिसणार आहे. तर ह्या प्लॉटमध्ये काहीच प्लॉट शिल्लक आहेत, जे थोडेच मागचे प्लॉट आहेत, फ्रंटचे प्लॉट सगळे गेलेले आहेत. आणि बाजूलाच ह्याच्या एक नवीन प्रोजेक्ट आपण सुरू केलेला आहे, जो तुमच्यासाठी खास तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ह्या प्लॉटचं सेलिंग बघून आम्ही शेजारी एक नवीन प्लॉट सुरू केलेला आहे, त्याची किंमत तुम्हाला चार लाख रुपयांनी भेटणार आहे. तर आता ही गेलेली संधी पुन्हा एकदा नवीन रूपाने तुमच्या समोर आलेली आहे. तर ही संधी सोडायची नाही मित्रांनो, कारण की हा प्लॉट जो आहे हायवे पासून फक्त तीन किलोमीटर आणि M I D C Kondhapur M I D C पासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. आणि ह्या गावाच्या एकदम लगत आहे, गावाच्या हद्दीमध्ये, म्हणजे गावाचे जे शिवाचा रस्ता आहे तो डीपी रोड सँक्शन झालेला आहे. आणि हा रस्ता जो आहे समोरचा तो पूर्ण गावातून आपण हायवेकडे जाऊ शकतो, गावातही जाऊ शकतो आणि या साईडने आपण निमगावला जाऊ शकतो, निमगाव म्हाळुंगेकडे जाऊ शकतो किंवा आपल्याला नावरा उरळी कांचन रिंग रोडला टच करायचा आहे त्या रिंग रोडला आपण जाऊ शकतो. तर असं हे प्लॉटची हे लोकेशन आहे आणि एवढ्या बजेटमध्ये सुलभ हप्त्यावर हा तुम्हाला भेटणार आहे. तर ह्या प्लॉटची संधी तुम्ही सोडू नका, कारण की असे संध्या वारंवार येत नाही. आणि आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करत असतो की जेवढ्या लवकर तुमच्यापर्यंत प्लॉट पोहोचेल. भरपूर लोकांना कॉर्नर पीस हवे असतात, भरपूर लोकांचा हे विचार असतो की जर प्लॉटमध्ये आम्हाला कॉर्नरचा प्लॉट जर भेटला तर आम्ही तो शंभर टक्के घेऊ शकतो. पण मित्रांनो, कॉर्नरचा प्लॉट हा थोडा महागच असतो. मागच्या प्लॉटपेक्षा कॉर्नरच्या प्लॉटची किंमत ही पंचवीस, वीस किंवा पन्नास हजाराने तुम्हाला जास्तच भेटणार आहे. पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी आम्ही हे जे घेऊन आलेलो आहे तुम्हाला शंभर टक्के ह्याच्यामध्ये तुम्हाला जे कन्सेशन भेट देणार देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. परत त्याबरोबर तुम्हाला सुलभ हप्ताही देण्यात येणार आहे. झिरो टक्के व्याज, कुठल्याही प्रकारचं व्याज नाही आहे तुम्हाला. तर शंभर टक्के आरामशीर तुम्ही पाच हजार दहा हजार करून या प्लॉटचे हप्ते भरू शकता, ई एम I भरू शकता आणि हे जागेचे मालक तुम्ही बनू शकता. आणि उद्याच्या शहरामध्ये आपल्या स्वतःचा एक बंगला, रो हाऊस किंवा इंडिपेंडन्स हाऊस हा तुमचा हे शिक्रापूर गावाच्या हद्दीमध्ये कासारी गावापासून अगदी जवळ तुमचा एक स्वतःचा बंगला, प्रॉपर्टी होऊ शकते मित्रांनो. तर या संधीचा लाभ सोडू नका, या संधीचा लाभ घ्या आणि लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, एस एम एस करा किंवा आम्हाला कॉल करून सर्व माहिती घ्या आणि लवकरात लवकर प्लॉटची व्हिजिट करून आपला प्लॉट बुकिंग करा. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.